सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हे बघा, आम्ही मिटिंगला गेलेलो, गाड्या पाठवल्या म्हणून आम्ही मिटिंगला गेलो. हे बघा, कोणत्याही पक्षात नितीन दादानी बोलवलं त्याच्या मिटिंगला आम्ही काल गेलो. प- परवाच केला, परवाच्या दिवशी, हा परवाच्या दिवशी गेला, पण तिथं पैशाचा काही त्यांनी घोळ केला नाही. काय प- बचत गटासाठी म- महिलांना महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प प्रवेश करू, हे आ, नितीन दा- दादाच्या तोंडातून पण गेला नाही.
विषयच नाही कळला.
आणि तेवढे कार्यकर्ते होते, तेवढ्या अ, साठ सत्तर महिला होत्या आणि बाजूच्या होत्या कमी तर कमी वीस पण म्हणजे ऐंशी नव्वद बाय- महिला होत्या, त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं. पण हे चुकून झालंय, चुकून झालं म्हणजे असं झालं. बाकीच्या बाकीच्या ज्या बाया आता इथं अ, यांच्या आमदाराच्या घरी गेले गणपतीच्या पाया पडण्यासाठी, त्यांनी गाड्या पाठवल्या म्हणून गेलो आणि तिथं पाया पडलो. तिथं महिलांची भरपूर महिला नाचण्यासाठी गेलेल्या, ब- चुकून बायांच्या तोंडातून गेलं, पण ते माझ्या माझ्या ना कळताना त्यांनी माझ्या आवाजाने ते माझंच नाव सांगितलं की विमलने सांगितलं दीड लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही आणि कार्यकर्त्यांच्या पण डो- तोंडातून गेलं नाही. पण आमच्याकडून कस कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं, आता सांगलं तर अजून वाढल, हे लक्षात ठेवा. अजून मी सांगायला निघते उचित आहे, पण ते आम्हाला नाही भांडणं लावायचे, आपल्याच झाले ना तेवढीच बस करा. हे आज पण सांगते आणि आज जोडून तुम्हाला विनंती करते का बस आम्ही केलं, झाली चुकी, ती चुकलं, परत असं चुकणार नाही आणि परत हे शब्द आम्ही कधी काढणार पण नाही. हे तुमच्या कार्यकर्त्यांच्या आणि आपल्या ते याच्या नितीन सा- दादाच्या आणि नितीन सावंतच्या त्याच्या हातापाया पडून मी आता ये तुमच्या गाडीत येईन आणि त्याला पण समजून सांगा त्याच्या
कशाला व
मग असं त्यानं सांगितलंच नाही तर आम्ही काय सांगायचं?
पायाशी धरेन. कारण.
थांबा ताई, थांबा. बोला ताई.
आम्ही नितीन दादाच्या अ, पक्षामध्ये अ, प्रवेश केला. नितीन दादा चांगला माणूस आहे, चांगलं त्याचं काम ते याच्यात नाही तरी आम्हाला चांगला वाटला माणूस आणि त्यांच्याच पक्षात आम्ही काम करणार आहोत, म्हणजे त्या त्यालाच आम्ही हे करणार आहोत सहकार्य.
बर बर.
नमस्कार, मी सुरेश केवारी, ताडवाडीचा ग्रामस्थ. परवाच्या दिवशी आम्ही ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता. नितीनदादा सावंत यांच्या यांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला आणि प्रामाणिकपणे आम्ही त्यांचं काम करू आणि हेच आमचं विषय आहे. त्यांनी पण आमचं चांगलं काम केलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या नेहमी पाठीशी राहू सदैव आहे. एवढे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सदर जो आ, जो आमच्या आदिवासी समाजावर जो भोळा भाबडा समाज असल्यामुळं त्यांच्यावर जो अन्याय होत आहे, त्यांच्याकडून राजकीय लोक जे पोळी भाजून घेत आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि दुर्दैवी आहे की आमचा समाज कोणी येतो आणि कोणी घेऊन जातो, परंतु जो आमचा समाज आहे तो नितीनदादा सावंत यांच्या पूर्णपणे पाठीशी आहे. नितीनदादा सावंत हा तरुण तगडे आणि चांगला उमेदवार आहे आणि आमचा समाजाचा त्याला पूर्णपणे पाठिंबा असणार आहे. आणि नितीनदादा जो समाजकार्य करत असताना जे विरोधक आहेत ते वेगळ्या वेगळ्या रूपाने आमच्या समाजाला पुढे घेऊन ते कुठेतरी नितीनदादाचं खच्चीकरण करीत आहे, परंतु आजही आमचा समाज नितीनदादाच्या पाठी असणार आहे.
हे बघा, आपण जर पाहिलं त्या म महिलेनी जे काही पत्रकार प बांधवा बांधवांसमोर जे काही बोलली, तर त्यांनी तिच्या बोलण्यामध्येच त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे जो काही प्रवेश झाल्याच्या नंतर त्या प्रवेशावरती षडयंत्र रचण्यात आलं, हे तिच्या बोलण्यातूनही आलेलं आहे की ती म्हणते मला सांगायचं नाही म्हणून, नाहीतर मग याच्यातून अजून काही विपर्यास होईल म्हणून. तर आपण या बाबतीत नक्कीच विचार केला पाहिजे की जो काही कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये नितीनदादा सावंत यांचा झंझावात आता तयार झालेला आहे, त्या झंझावाताला कुठेतरी घाबरून या विरोधी पक्षातील लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे मग आणि येणारा जो काही आता पक्षामध्ये पक्षप्रवेशाचा जो जोर आहे तो जोर पाहून या लोकांनी षडयंत्र त्या महिलेबरोबर महिलेला हाताशी धरून रचण्याचा प्रयत्न केला, परंतु जो काही पैसे आमिष देण्याचा जे काही बोलण्यात आलं ते सर्वपणे खोटं आहे, थोतांड आहे ते. कारण शिवसेनेला पैसे देण्याची काही गरज नाही आहे, कारण जी काही तालुक्यात दोन तालुक्यामध्ये शिवसेना लोकांमध्ये जाऊन काम करत आहे, त्या कामाच्या जोरावरती लोक शिवसेनेमध्ये येण्यासाठी प्रभावी झालेली आहेत.